Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आलो हॉस्टेलवर आता. आत्ताच कोल्हापूरमध्ये आलो, जस्ट वर जाऊन फ्रेश होऊन आलो. तुम्हाला माहिती आहे, मी घरी गेलतो आणि मला यायचं पण नव्हतं, मला सोमवार यायचं होतं, पण कालच मित्रांचं फोन आलं, इमर्जन्सी उद्या वर्कशॉप आहे म्हणून अर्जंट यायला लागतंय, म्हणून मी आज सकाळी सकाळी आलो आहे, आवरले आणि आता चाललो आहे कॉलेजला. की काय चाललं आहे कॉलेजमध्ये आता सगळं बघतो. उद्या तर कंपल्सरी, उद्या आणि परवा कंपल्सरी थांबायचंच आहे, त्याला आम्हाला 100 मार्क्स आहेत म्हणून गाईज मी आलो आता. चला आता जाऊया कॉलेजला, मला भूक लागली, काय तर खाऊया पहिल्यांदा. आता आलोय फूड कोर्टमध्ये आणि इथं आम्हाला मिळते काय पाहिजे ते. आणि आमचा मेसमधला नाश्ता बंद झाला आहे म्हणून मी इथं उपीट घेतलं. आता उपीट खाणार आणि परत ना लेक्चरला जाणार. माझं उपीट आलं काय? आलं माझं उपीट. किंवा काहीच माझं उपीट आलं आता, चला खाऊया. सकाळपासून काय खाल्लं नव्हतं मी. हा पहिला बाईट छान आहे, पण घरी जाऊन आल्यानंतर आहे ना इथलं खावं वाटत नाही, कारण की घरचं सगळ्यात चांगलं असतं ना. मी आता आता घरी जातोय वापस येतोय, घरी जातोय वापस येतोय, म्हणून माझा जेवणाचं बॅलन्स लय बिघडला आहे. आणि मी थोडासा आजारी पण आहे, माझ्या गोळ्या पण सुरू आहेत, त्यासाठी मी खातोय. गोळ्या खाण्यासाठी अजून खाल्ल्या नाही त्या गोळ्या. माझा नाश्ता झाला आता आणि मी लेक्चरला चाललोय. आणि मी मोजत होतो बरोबर आमचा आहे ना 13च दिवस राहिलेत लेक्चरचे. 13 दिवस नंतर माझं पूर्ण शिक्षण बंद, माझं डिग्री मिळते मला, त्यानंतर पेपर होणार आहेत आणि लास्ट गाईज हे आमचं कॉलेज. मी पोचलो कॉलेजमध्ये. चला आता वर जायचं आहे आपल्याला. कधी कधी मी ह्या झाडाच्या खाली एकटाच येऊन बसतो शनिवार रविवारी, असंच मजा येते मला एकट्याला बसायला. असं झाड असलं ना खरंच त्याचा फीलच वेगळा आहे बरं काय. आणि गार्डन किती छान आहे. आणि हे आमचं कॉलेज. आता वर जाणार मी. आमचं लेक्चर झालंय आता आणि आम्ही सगळेजण बसलोय. माझा मित्र, जेवण पण झालंय, खेळत बसलोय बॉटलचा खेळ. गाईज बॉटल पडली. ओ डबल डबल आता टिबल. ओ नाही आमने ही काय चिटिंग आहे बाबा, काय असं नाही. हो आता पडायला आलंय सगळ्यांची. हा मला पडते, मला ए मला पडते का बाबू? ए चल मला पडते का बाबू? एकदा एकदा मला दे ना. बाटली पाय भांडणं, बाटली पाय भांडणं. ओ my God, आता माझा. ओ थांब, पडली पडली पडलेली पडलेली आता बरं काय. येता येस, लोकल मार्ट मध्ये आले. मी लय नाही प्यानार, मला डॉक्टरनं सांगितलंय लय प्यायचं नाही म्हणून, म्हणून मी जस्ट टेस्ट केले. कॉफी होती माझी कॉफी. आता आम्ही सगळेजण माझ्या रूमवर चाललोय, ऊन पडले, आता माझ्या रूमवर जाऊन बोलत बसूया. आम्ही चाललोय आता वर माझ्या रूमवर. इथं माझी रूम आहे, माझं हॉस्टेल. फक्त एक महिना राहिलाय.
गाईज, माझे मित्र आत्ताच रूमवरून गेले आणि आता दुपार झाले. मला पण, मी जेवलोय पण आणि थोडं थकलोय पण. मस्तपैकी आता 2 तास झोपतो. आणि गाईज, आता मी इथं झोपणार आहे माझ्या रूमवर. आणि असा आजचा दिवस होता छान. उद्या आणि परवा गाईज ना, उद्या वर्कशॉप आहे. उद्या आणि परवा आम्हाला बाहेर नेणार आहे ती, भरपूर ट्रॅव्हल करणार आहे आम्ही. म्हणून आज मी विश्रांती घेणार आहे निवांत, कारण की उद्या तर कॉलेजच्या बाहेर आम्ही कुठल्या तर गावाला जाणार आहे. वर्कशॉप आहे आमचा, त्यासाठी खास मी आलोय, नाहीतर मी शनिवारी येणार होतो. मग गाईज, आज विश्रांती करणार आहे. उद्या आणि परवा लय काम आहे आणि सगळं रिटर्न करायचं आहे. काय बघितलं तुम्ही ते सगळं लिहून रिपोर्ट बनवून द्यायचा आहे त्यांना. गाईज, असं आहे उद्याचा plan. Thank you so much for watching my vlog. Bye bye.